साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखाली मागील 8 दिवसांपासून जलवाहिनी फुटल्यामुळे हा रस्ता खोदून जलवाहिनी दुरुस्त करण्यात आली होती. त्यामुळे हा रस्ता खराब झाल्यामुळे येथील वाहतूक बॉम्बे रेस्टॉरंट पुलाखालून बंद करून पर्यायी मार्गाने सोडण्यात आली होती. त्यामुळे अनेक गैरसोयी या ठिकाणी निर्माण झाल्या होत्या. दरम्यान शुक्रवार दिनांक 14 फेब्रुवारी रोजी या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम बांधकाम विभागाने हाती घेतले असून दुपारी खोदलेला रस्ता डांबरीकरणातून मुजवण्याचे काम सुरू होते. हा रस्ता पूर्ण झाल्यानंतर पुन्हा वाहतूक या ठिकाणाहून खुली करण्यात येणार असल्याचे येथील कर्मचाऱ्यांनी सांगितले.